मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता एक ट्विस्ट घडला आहे. आता इकडं जी मंजू आहे तिला आता ती अमृताला त्यांना आता तिथून काढून देते आणि म्हणते की आई अमृता तुम्ही जा इथून, मी करते घरातली सगळे कामे. तर आता लगेच अमृता त्या म्हणतात नाही अगं असं कसं काढून देणार तुला, अगं तुला तुझी अमृता शांत बस, तू जा इथून, तू दोन जीवाची आहे तरी का असं हट्ट धरतेस. तर आता लगेच मंजूची आई म्हणते की अगं मंजू तू ऐकत जा ना, अगं तुला कळत नाही का गं मंजू, तू असं का करतेस गं मंजू, तुला समजत असेल ना गं, जा तू आराम कर, तू आताच ड्युटीवरून आली आहे. तर आता लगेच मंजू म्हणते की हे बघा आई, आई तू तरी ऐक ना गं माझं, अमृता नाही ऐकते माझं, तू तरी ऐक ना माझं की तू जा म्हणून, जा तिकडे आराम करा दोघीजणी, मी करते. आणि त्यांना ते दोघींना काढून देते. आणि इकडे आता जी मंजू आहे ती मंजू तिथे आता सगळं स्वयंपाक ते बनवायला घेते, ते सगळं आवरत असते. तर इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्यांच्या मैत्रिणी त्यांना भेटण्यासाठी येतात आणि त्यांना भेटण्यासाठी आल्यावरती आता लगेच त्यांच्या मैत्रिणी म्हणतात की काय हो मम्मी साहेब, मम्मी साहेब म्हणतात तुम्ही इथे, तर त्या म्हणतात की हो आम्हाला तुम्हाला भेटायचं होतं ना त्यासाठी आलो आहे. तर त्या म्हणतात की हो. मम्मी साहेब म्हणतात हो का, बोला ना काय काम काढलं. तर आता त्या म्हणतात की अहो मम्मी साहेब आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवणार आहे ना सगळ्या महिला मंडळ, त्यामुळं तुम्ही त्याच्यात हजर यावं, तुम्ही त्याच्यात हजर राहावं यासाठी तुम्हाला आमंत्रण सांगायला आले होते. तर आता लगेच ते मम्मी साहेब म्हणतात हो का, मला वाटलं की काय झालं म्हणून. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की काय आहे तुमचं हे सगळं, अहो मला सांगा ना. मम्मी साहेब म्हणतात की हे बघा मी येईल हळदी कुंकवाला, तुम्ही काळजी करू नका असं मम्मी साहेब म्हणतात. आणि आता लगेच ज्या मम्मी साहेब आहेत त्या म्हणतात की ठीक आहे तुम्ही काळजी करू नका, मी नक्की येईल तुमच्या कार्यक्रमाला असं म्हणतात. आणि त्या बायका आता तिथून निघून जातात. तर इकडं आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या मंजूला म्हणतात नेबड सगळे घरातील कामं करून घ्यायची, आई तर घरात खायचं नाही आधीच सांगते तुला असं म्हणते. आणि आता मंजू सगळे कामं आवरत असते. तर इकडं आता तो सत्या आहे तो पण घरी येतो आणि घरी आल्यावरती तो बघतो तर काय, इकडं जी मंजू आहे ती किचनमध्ये सगळी कामं आवरते. तर सत्या म्हणतो वाघमारे काय करताय तुम्ही, आणि तो त्याच्या हातामध्ये काहीतरी असतं बॉक्स, तो तिकडे लपवून ठेवतो. आणि मंजू म्हणते काही नाही सत्या घरातील कामे आवरते. तेवढ्यात आता लगेच सत्या मंजूला घाबरून देतो, मंजू खूप घाबरते. तिकडून मम्मी साहेब ओरडतात काय झालं रे, कोण आहे किचनमध्ये. तर आता सत्या म्हणतो अगं मम्मी मीच आहे, मी इथे एक मांजर पाहिली ना त्यामुळं घाबरलो होतो. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात हो लक्ष दे नीट असं म्हणतात. तर आता इकडं मंजू सत्याला म्हणते काय रे मला मांजर म्हणतोयस, मी तुला मांजर दिसते का. तर आता सत्या म्हणतो अहो वाघमारे मग मम्मीला काय सांगू. तर आता तो म्हणतो की हो मी मांजर आणि तू बोक्या असं म्हणतो. तर म्हणतो काय बोक्या, तू मी बोक्या आणि तू मांजर. तर आता लगेच ते म्हणतं की काय आपण दोघं मांजर.
तर आता मंजू म्हणते की हे बघा, मी मांजर आणि तू बोक्या ना सत्या. सत्या म्हणतो की वाघमारे काय बोलताय तुम्ही? तर मंजू म्हणते की हो मग मला कसं मांजर बोलतोय. तर सत्या म्हणतो की हो जाऊ द्या. तर आता इकडं सत्या म्हणतो की काय तुम्ही एकटंच कामावर बसलाय का? थांबा मी कावर लागतो तुम्हाला. मंजू तुम्ही वाघमारे तुम्ही जा आता आराम करा, मी आवरतो काम. तर मंजू म्हणते तू आणि मम्मी साहेबांनी बघितलं तर काय होईल माहिती आहे का? तर म्हणतो की बघू द्या, काय नाही करत अगो मम्मी, जा तुम्ही आराम करा. आणि मंजूला काढून द्यायला लागतो. आणि मंजू आता जी मंजू आहे तिच्याकडून त्याच्या हात तोंडाला फेस लागतो सगळा. आणि मंजू तिच्या स्वतःच्या हाताने तो पुसून काढते आणि म्हणते सत्या अरे काय केलंस तू हे? आणि ती पुसून काढते. आणि आता मंजू तिथून जाते, जायला लागते सत्या तेवढा आवाज येतो, हात धुतो आणि तिकडे मंजूकडे येतो आणि म्हणतो की वाघमारे, अहो वाघमारे काय करताय तुम्ही, थांबा 5 मिनटं. आणि लगेच मंजूला थांबवतो आणि मंजू तिथे थांबते. आणि आता तिथे थांबल्यावरती सत्या मंजू पाठीमाग जातो आणि मंजूला एक बॉक्स देतो, म्हणतो की वाघमारे तुमच्यासाठी आहे. मंजू घेते आणि खोलून बघते, ते साडी असते. मंजू म्हणते माझ्यासाठी साडी? सत्या म्हणतो की हो, संक्रांतीचा सण आहे त्यामुळं तुमच्यासाठी साडी आणली आहे मी. तर मंजू म्हणते काय खरंच? आणि मंजूला खूप आनंद होतो सत्याने साडी आणली त्यामुळं. तर आता लगेच इकडं ज्या मम्मी साहेबां त्या आहेत, मम्मी साहेब सपना त्या हे सगळं उरून बघतात. मम्मी साहेबांनी हे सगळं बघितल्यावरती मम्मी साहेबांना खूप राग येतो. मम्मी साहेब म्हणतात की निबळटला मी सोडणार नाही आहे, माझ्या पोराला ताब्यात घ्यायला बघते का? बघूयात आता उद्या हळदी कुंकाचा कार्यक्रम कसं करतात. सपना म्हणते बघितलं का मम्मी साहेब काय चाललंय खाली? मम्मी साहेब म्हणतात बघितलं. तू बघितलं का सपना? सपना म्हणते हो, मला जर उद्या हळदी कुंकवाचा पान नाही मिळाला तर बघा मम्मी. तर ते म्हणते की तुला सूर्यांची सून म्हणून मान मिळणार आहे, तू काळजी करू नको असं म्हणतात. बघूया पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.